नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी काही वाचणार आहे, ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचं वाचन निसर्गाचा चमत्कार. फिनिक्स नावाच्या काल्पनिक पक्षाची गोष्ट आपल्याला ठाऊक आहे. राखेतून जन्म घेणारा हा पक्षी प्रेरणादायी म्हणून अनेक दंतकथांमध्ये असतो. जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवणाऱ्या त्याच्या भरारीला आपण सलाम करतो. त्याचा संघर्ष आपल्या मरगळलेल्या मनाला उभारी देतो. हा काल्पनिक पक्षी काल्पनिक राहिला नाही, तर माणसाच्या मनात तो सत्य होऊन अवतरला आहे. पण खरोखरच आपल्या जीवनाची होळी झाल्यावर पुन्हा आयुष्याला हिरवी पालवी फुटेल का? याचं उत्तर नाही हे सांगायला नको. पण राखेतून भरारी घेणाऱ्या फिनिक्स पक्षासारखे सजीव या पृथ्वीवर आहेत. अगदी लांब नाही, आपल्या आसपास हे सजीव आपल्याला प्रवासात दिसतात, आपल्याला माहीत असतात. आपण त्यांच्याकडे बघून चकित होतो आणि त्या आहेत वनस्पती. आपल्याला निसर्गाचा चमत्कार बघायला नेहमीच आवडतं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जिथे टिकून राहणे अवघड आहे, त्या परिस्थितीत त्यावर मात करण्याची किम किमया ज्यांनी साधली आहे अशा काही वनस्पती आपल्याकडे आहेत. त्यांचं नाव आहे जलउभारी वनस्पती. आपल्या सह्याद्रीमधल्या काळ्या पाषाणांना मखमली हिरवाईने नटवणाऱ्या वैशिष्ट्यपूर्ण वनस्पती. सह्याद्री किंवा भारतातील पश्चिम घाट हा जैवविविधता असलेला कणखर काळ्या दगडांची पर्वतरांग. या ठिकाणी झाडं झुडपं, मोठे मोठे वृक्ष तर आहेतच, त्या व्यतिरिक्त वर्षायू वनस्पतीही आहेत. या वनस्पती पावसाळा सुरू झाला की उगवतात, फुलतात, त्यांचं बी तयार होतं. पावसाळा संपताच त्या वनस्पती मरून जातात. त्यांचं विखुरलेलं बी पुढच्या पावसाळ्यात रुजतं आणि नवीन वनस्पती उगवतात. हे वनस्पतींचं जीवनचक्र सह्याद्रीमध्ये लाखो वर्ष चालू आहे. आपल्या सर्वांनाच हे माहीत आहे. मग यात नवीन काय आहे? चकित होण्यासारखं काय आहे? तर ते सगळं पुढेच आहे. प्रतिकूल परिस्थितीत बियांमार्फत तग धरणे हा इथल्या वनस्पतीसाठी सरळ मार्ग आहे. काही वनस्पती मात्र त्याला अपवाद आहेत. त्या गवत कुळातल्या नेचे वर्गातल्या आहेत. त्या जलउभारी वनस्पतींनी आपला वेगळा मार्ग निवडला आहे. हेच चकित करणारं आहे.
आपल्याला एखाद्या गोष्टीची शाश्वती नसेल, एखाद्या मार्गाची शाश्वती नसेल तर आपण खूप विचार करतो, चिंतन करतो, शोध घेतो आणि चांगला शाश्वत उपाय शोधून काढतो, आपल्यामध्ये बदल करतो. माणसाला बुद्धी आहे, शक्ती आहे, विचार आहे, पण वनस्पती वनस्पतींचं काय? त्यांना बुद्धी आहे का? त्या विचार करत असतील? आपण आपल्या मुलांचा म्हणजे पुढच्या पिढीचा विचार करतो. समजा आपली मुलं दूरच्या प्रांतात किंवा देशात आपलं नशीब आजमावायला गेली तर खात्री नसते की त्यांचे तिथे बस्तान बसेल का? आर्थिक परिस्थिती, सामाजिक, शारीरिक पातळीवर त्यांना झेपेल का? यातून ते बलवान होतील की कमकुवत? मग पालक या विचाराने खंगत बसतात. तसंच काहीसं या वनस्पतींचं होत असावं. वंश सातत्य हा निसर्गाचा नियम आहे. वनस्पती त्यांच्या बियांमार्फत योग्य हंगामात उगवतात, म्हणजे बियांवर अवलंबून असतात. बियांचं वाऱ्यामार्फत, मा पाण्यामार्फत प्रसरण झालं पाहिजे. त्या बिया जिथे जाऊन पडतील तिथे जमिनीत रुजल्या पाहिजेत. या सगळ्यावर मात करण्यासाठी वनस्पतींनी बियांव्यतिरिक्त आपलं जीवन पुनर्जीवित करण्यासाठी एक युक्ती योजली आहे. आपण पाहिलं आहे की गवत एकदा पूर्ण सुकलं की ते पुन्हा हिरवं होत नाही. पण इथे जलउभारी वनस्पती फुलं फळं येऊन गेल्यावर वाळून तपकिरी होतात. या वाळलेल्या वनस्पती दगडाच्या खडकांच्या कपारीतून सुकलेल्या आणि आडवे पडलेल्या दिसतात. सगळा घाटमाथा या सुकून आडव्या झालेल्या आपल्याला प्रवासात दिसतात. हे वाळलेलं लांब सडक गवत आपण हिवाळा आणि उन्हा उन्हाळाभर पाहत असतो. हे गवत मृत झालेलं आहे असं आपल्याला वाटतं, प्रत्यक्षात मात्र तसं ते मेलेलं नसतं. सुप्तावस्थेत जाऊन चयापचयाची क्रिया ते मंद ठेवतात. पानातलं पाणी नव्वद टक्के कमी झालं तरी जीव जगवतात. पाऊस पडतात त्यातल्या पेशी पुन्हा तरतरीत होतात. काही वनस्पती हरितद्रव्य वेगळं करून तुकडे करून ठेवतात. पावसाच्या पहिल्या सरीतच सगळा डोंगर हिरवागार होतो. आपण एखाद्या यंत्राचे सुटे भाग करून जतन करून ठेवतो ना, हवं असेल तेव्हा जोडतो. तसंच या वनस्पतीत नवीन पेशी तयार होत नाही, तर जुन्याच मृत झाल्या अशा वाटणाऱ्या पेशी पावसाच्या पहिल्याच शिडकाव्याने सजीव होऊन वाळलेलं गवत हिरवगार दिसतं. हे गवत जर मेलं असतं तर नवीन बिया उगवून गवत मोठं व्हायला वेळ लागला असता. पण हे गवत पूर्ण वाढलेलंच असतं, म्हणून या जलउभारी वनस्पतीला संजीवनी हेही नाव आहे. आहे ना आश्चर्य?